AKASHVANI Mumbai सादर करीत आहोत राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त शोभा शेलार, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी, मुंबई शहर यांची Neha Khare यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते नमस्कार. मुलीच्या जन्माचं स्वागत व्हायला हवं. मुलग्यांप्रमाणेच मुलींनाही शिक्षण, आरोग्य आणि विकासाची संधी मिळायला हवी. सुदृढ समाजामध्ये मुलगा आणि मुलगी यांच्या संगोपनातही भेद नसावा आणि यासाठीच शासन यंत्रणा तसंच अनेक स्वयंसेवी संस्थाही कार्यरत आहेत. गर्भलिंग चाचणीवर आणि स्त्री भ्रूणहत्येलाही कायद्याने बंदी आहे. बारावीपर्यंतचं मुलींसाठीचं शिक्षण हे मोफत करण्यात आलंय. असे अनेक प्रयत्न होत आहेत. यातून स्त्री पुरुष गुणोत्तरही सुधारताना दिसतंय. समाजात काही चांगले बदल दिसत आहेत, पण तरीही आजच्या काळातही बालिका दिन साजरं करणं आवश्यक ठरतंय. लाडक्या लेकींच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शासन स्तरावर कोणते प्रयत्न होत आहेत, या योजना राबवतानाचे अनुभव काय आहेत, याविषयी आपण संवाद साधणार आहोत जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी मुंबई शहर शोभा शेलार मॅडम यांच्याशी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
राष्ट्रीय बालिका दिन आज आहे, तर सर्वप्रथम त्याच्या शुभेच्छा देते.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. जे श्रोते आपला कार्यक्रम ऐकत आहेत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा.
आजच्या या बालिका दिनाचं महत्त्व जरा सांगाल का?
राष्ट्रीय बालिका दिवस हा आपल्याकडे दोन हजार आठ पासून साजरा केला जात आहे.
हं.
याच्यामध्ये मुलींचं सक्षमीकरण आणि त्यांना समान संधी देणं हे आपल्याला दिसून येतं.
हां.
खरं तर या दिवसाचं महत्त्व जर आपण पाहिलं तर चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी माननीय इंदिरा गांधी आपल्या पहिल्या महिला पंतप्रधान यांनी शपथ घेतली होती.
वा.
पंतप्रधान पदाची शपथ घेणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या आणि त्याचाच एक सन्मान आठवण म्हणून हा राष्ट्रीय बालिका दिवस आपण साजरा करत आहोत.
हं. आज काळ खूप बदललाय. मुली आज मुलांप्रमाणेच स्वतःचं करिअर करताना दिसत आहेत, उच्च शिक्षण घेत आहेत, स्वतःला सिद्ध करतायत सर्व क्षेत्रांमध्ये. या मुलींच्या सक्षमीकरणासाठी शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, तर त्याविषयी आम्हाला सांगाल का आणि कोणकोणत्या समस्या मुख्यतः जाणवतात आपल्याला?
नक्कीच शासनाकडून जे प्रयत्न होतात, केंद्र शासनाकडून, राज्य शासनाकडून, तर त्याबद्दल थोडक्यात नक्कीच सांगायला आवडेल. बालविवाह प्रतिबंध अधिनियम जो आहे तर त्याचं आजही अंमलबजावणीसाठी बालविवाह प्रतिबंध अधिकारी म्हणून आम्ही आहोत.
हं. हं.
बालविवाह प्रतिबंध अधिकारी म्हणून जिल्हा महिला बालविकास अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, कार्यक्रम अधिकारी अशी यंत्रणा असते.
बरं. हं.
अशी यंत्रणा असण्याचं कारण घराघरापर्यंत पोहोचणारी आमची अंगणवाडी सेवा आणि त्यातून आत्ता आपल्याला पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पासून एक अभियान सुरू झालेलं आहे, बालविवाह मुक्त भारत अभियान, जे आता आठ मार्च सव्वीस पर्यंत आपण राबवणार आहोत.
हं. हां, हां. हं. पण शहरांमध्ये सुद्धा बालविवाहाची समस्या दिसून येते आजच्या काळात?
खरं तर वरवर पाहता मुंबईमध्ये जर तुम्ही विचारलं तर मागच्या तीन वर्षामध्ये तीन बालविवाहांचे कॉल आलेले आहेत.
अच्छा.
बालविवाह झाला आणि आम्ही जाऊन रोखला अशा घटना घडलेल्या नाहीत.
हं.
परंतु याचा अर्थ असा नाही की इथे बालविवाह होतच नसतील. तर त्या दृष्टिकोनातून पाहताना आपल्याकडे जे वन स्टॉप सेंटर किंवा सखी एक थांबा केंद्र आहे तिथे रजिस्टर झालेल्या केसेसवर जर पाहिलं तर अठराव्या वर्षी मूल झालं म्हणजेच त्या महिलेचं किंवा जी बालिका आहे तिचं लग्नाचं वय हे ज्यावेळेस तिचं लग्न झालेलं आहे त्यावेळेस ती सज्ञान नव्हती असंच त्याचा अर्थ निघतो.
हां. बरोबर. हं.
आणि अशा प्रकारच्या केसेस ज्यावेळेस आम्हाला वन स्टॉप सेंटरला रेफर होतात तर त्यावेळेस आपल्याला समजतं की शहरामध्ये सुद्धा कुठे ना कुठे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत.
हं. अच्छा.
तर जर ह्याचा जर आकडा आपण पाहिला तर गेल्या वर्षीचा एक वर्षभराचा दहा केसेस आपल्याकडे के एम हॉस्पिटलमध्ये रजिस्टर झालेले आहेत.
हं. बरं.
त्यामुळे शहर किंवा ग्रामीण भाग पेक्षा जी मानसिकता आहे ती बदलणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
हं. हं. बरोबर. या अल्पवयीन मुलींनी माता होण्याचं खरोखरच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा धोकादायक असू शकतं.
तो तो तिच्यावर लादलेला निर्णय आहे असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. हं.
आणि म्हणूनच बालक पालक या दोघांसाठीही विविध कार्यक्रम वस्ती पातळ्यांवरती आपल्याला राबवावे लागत आहेत.
हां. पण म्हणजे मग याचा प्रचार आणि प्रसार किंवा याच्याबद्दलची जनजागृती व्हावी यासाठी वस्ती-वस्तीमध्ये जाऊन प्रयत्न केले जातात.
हो, नक्कीच.
हं.
आपण ह्याच्यासाठी विविध पातळ्यांवरती जसं वस्ती स्तरावरती आहे किंवा आपले जे संस्थात्मक बाबी आहेत, जे कार्यालय असतात, शासकीय कार्यालय आहेत, हॉस्पिटल्स आहेत, रेल्वे स्टेशन्स आहेत, गर्दीची ठिकाणं आहेत, अशा ठिकाणी सुद्धा आपण दृकश्राव्य पद्धतीने किंवा रॅलीज अरेंज करून किंवा पथनाट्याच्या द्वारे अशा प्रकारे सर्व पातळ्यांवरती पोहोचण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून हा जो मेसेज आहे तो सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यातून महिलांची किंवा बालकांची बालिकांची जी सुरक्षितता आहे, शासनाकडे काही योजना आहेत, याही योजनांची माहिती आम्ही त्यांना देतो.
हां. हं. हां. हं. हां. हं. हां.
बालिकांसाठी जे कायदे आहेत किंवा बालकांसाठी जे कायदे आहेत एक त्यांचं संरक्षणाच्या दृष्टिकोनातून त्याची माहिती आपण जाणीवपूर्वक देतो, जेणेकरून मुलगी हे ओझं किंवा मुलगी सांभाळणं हे कठीण असतं आणि म्हणून ती वयात आली की तिचं लग्न उरकून द्या ही जी मानसिकता आहे ती बदलू शकेल.
हं. हां. हं. बरोबर.
त्या दृष्टिकोनातून आपण जाणीव जागृतीचे सलग कार्यक्रम घेत असतो.
म्हणजे मुळात पालकांची आणि समाजाची मानसिकता बदलणं हे मोठं आव्हान आहे.
बरोबर. आणि आता आपल्याकडे केंद्रीय आहे जे अभियान सध्या आमचं चालू आहे बालविवाहमुक्त भारत, यामध्ये आमच्या केंद्रीय मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीचं आपल्याला प्रमाणपत्र मिळतं.
हं.
आणि मी या माहिती देतानाच आपल्यालाही अपील करेन की ती जी लिंक असते त्या लिंकवरती क्लिक करून आपलं नाव टाकून आपण ती प्रतिज्ञा वाचायची आहे आणि मग तुम्हाला ते प्रतिज्ञापत्र मिळतं, ते डाउनलोड करून घ्यायचं.
हां. हं.
तर अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्ती जो फोन वापरतो आहे किंवा टेक्नोसेवी आहे त्यानेही ह्या प्रतिज्ञेतून जायचं आहे असा एक विचार आहे.
हां.
याच्यामध्ये हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये ही प्रतिज्ञा आहे आणि ह्या लिंक आम्ही सर्व कॉलेजेसमध्ये सगळ्या जिथे जिथे आम्ही प्रतिज्ञा घ्यायला जातो तिथे तिथे ही लिंकही देतो आणि प्रमाणपत्र डाउनलोड करायला सांगतो.
बरं. हं.
आणि हे सगळं करायला अगदी तीन मिनिटं लागतात.
<chuckles>
त्याचा फ्लो चार्ट पण आम्ही तयार करून दिलेला आहे आणि खूप छान वाटतं जेव्हा मंत्री महोदयांच्या सहीने आपल्याला ते प्रमाणपत्र मिळतं आणि त्यांनी आपलं अभिनंदन केलेलं असतं.
हां. हं.
अशी प्रतिज्ञा घेऊन तुम्हीही या कार्यासाठी बांधील झाला आहात.
बेटी बचाव बेटी पढाओ हे अभियान आपल्याकडे अनेक वर्ष सुरू आहे, तर त्याचाही सकारात्मक परिणाम समाजात आज दिसतोय का? तुमचा काय अनुभव आहे?
येस येस बेटी बचाव बेटी पढाओ हे दशकपूर्ती वर्ष आहे.
हं.
दहा वर्षापूर्वी हे अभियान सुरू झालं होतं आणि मुलींच्या जन्माचा दर जो आहे तो वाढवणे हा याच्यातला मुख्य उद्देश होता.
हां. हां. हं.
याच्यामध्ये आपण अंगणवाडी स्तरावरती बरंच काम करतो आणि मुलीच्या जन्माचं स्वागत करणं हे अंगणवाडी सेविकांसाठी कंपल्सरी केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या विभागामध्ये ज्यावेळेस मातांची नोंदणी झालेली असते, गरोदर महिलांची, तर त्यावेळेस मुलगी झाली तर तिच्या जन्माचं स्वागत हे केलंच जातं.
हां. हं. हं.
अशा प्रकारे जरी ही बाब अतिशय छोटी वाटली तरी ती फार कौतुकास्पद असते, आईसाठी तर नक्कीच असते आणि बाळासाठीही.
बरोबर. हं.
त्यामुळे ही छोटी वाटणारी गोष्ट त्या एका चिमुरड्या जीवासाठी खूप महत्वाची आहे, आईसाठी खूप महत्वाची आहे आणि तो उपक्रम आमच्याकडून राबवला जातो.
हं. <chuckles> स्वागत कशा पद्धतीने केलं जातं हे?
स्वागत करताना वेगवेगळ्या स्तर बघून आणि अंगणवाडी वर्कर जे आहेत ते लवकरात लवकर जसं त्यांना समजेल तसं त्यांनी हॉस्पिटल किंवा घरी जावं.
हं.
पेढ्याचा पुडा, बालकाचं जन्म प्रमाणपत्र तात्काळ मिळेल ह्याची थोडी तजवीज करण्यासाठी आम्ही त्यांना प्रवृत्त करायला सांगतो.
हां. हं. हां, हां.
नंतर बाळासाठी एखादं खेळणं आणि फुलं आपल्याकडे शुभ समजलं जातं, तर त्या दृष्टिकोनातून आपण देण्याचा प्रयत्न करतो.
हं. <chuckles> अरे वाह! हं, हं.
याशिवाय बेटी बचाव बेटी पढाओमध्ये जसं जन्माचं स्वागत करतो तसंच आपण त्यांना पुढे शिक्षण घेत असताना ज्या विद्यार्थिनी आहेत ज्यांनी उत्कृष्ट काही कामगिरी केलेली आहे आणि मार्क्स वगैरे चांगले मिळवलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा शिक्षण विभागाकडून आपण त्यांना बक्षीस देतो.
हां. हं,
P C P N D T act जो आहे, गर्भलिंग परीक्षण जे होतं तर त्याला प्रतिबंध करण्याच्या अनुषंगाने आरोग्य विभागाचा आपण याच्यामध्ये सहभाग घेतो आणि जाणीव जागृती कार्यक्रम, कायद्याबद्दलची माहिती देणे, त्यातल्या शिक्षेच्या तरतुदीबद्दलची माहिती देणे, अशा प्रकारे माहिती देऊन कायद्याच्या नुसार त्यातल्या तरतुदीनुसार एक धाकही आणि एक चांगली बाजूही अशा दोन्ही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला जातो.
हं. हं. हां. कायद्याचं पालन होणं हे महत्त्वाचं आहे, नाही का? त्यातूनच मुलींचा जन्म मुळात सुरक्षित करणं आणि त्यानंतर त्या मुलीचं संगोपन आणि तिचं शिक्षण देऊन तिचा विकास करणं, हे सगळे टप्पे आहेत त्याचे पुढचे, नाही का?
बरोबर.
हां.
आता जे शब्द तुम्ही सगळे उच्चारले त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने अतिशय सुंदर एक योजना आणलेली आहे.
हां. हां.
त्या योजनेचं नाव आहे लेक लाडकी.
हं. हं, हं, हं.
ही हा जी आर आमचा झालेला आहे तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आणि याच्यामध्ये ही योजना पूर्वी सुकन्या नावाने होती, त्यानंतर माझी कन्या भाग्यश्री म्हणून काही मॉडिफिकेशन्स त्याच्यामध्ये झाले होते आणि आता ती लेक लाडकी नावाने आलेली आहे.
हां. हं. हो. हं.
आणि हे जे बदल झालेले आहेत ते समाजातून आलेल्या सूचनांनुसार झालेले बदल आहेत, परंतु त्याचा जर बेस आपण बघितला तर मुलीच्या जन्मानंतर तिचं सक्षमीकरणासाठी पूर्ण तिला जन्मापासून ती सज्ञान होईपर्यंतच्या सर्व टप्प्यांमध्ये ही यंत्रणा सोबत आहे, हे तिला आश्वस्त करणं हे या जी आर मधून तुम्हाला लक्षात येऊ शकेल.
हं, हं. वा. हं. बरोबर.
यामध्ये आपण एक रकमी लाभ देऊन थांबत नाही, तर ही जी स्कीम आहे किंवा हे जे लाभ आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं आणि ते लाभ योग्य पद्धतीने तिला जसं आपलं ठरलं आहे आणि ती सक्षम होईपर्यंत तिला नीट मिळत आहेत का हे पाहणं, ही सुद्धा जबाबदारी ह्या जी आर मध्ये आहे.
हं. हं, हं. अच्छा.
हां,
या अधिसूचनेविषयी आम्हाला आणखी माहिती सांगाल का?
नक्कीच. ही योजना आहे दोन मुलींसाठी ज्यांचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झालेला आहे.
हां. हां.
दोन मुली म्हणजे पहिली मुलगी आणि दुसरी मुलगी, परंतु पहिली मुलगी आहे आणि नंतर जुळ्या दोन मुली झालेल्या आहेत, तर ह्या तिघींनाही मिळू शकतो.
हं.
शिवाय एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर एक जी मुलगी आहे त्या मुलीला सुद्धा हा लाभ मिळू शकतो.
वा. हं.
याचा पहिला हप्ता जो आहे तो पाच हजाराचा असतो.
हं.
त्यानंतर दुसरा हप्ता तिला शाळेत शिक्षण घ्यायला सुरुवात करते त्यावेळेस तिला दुसरा हप्ता मिळतो, तो सहा हजाराचा असतो.
हां.
तिसरा हप्ता तिला सहावीमध्ये गेल्यानंतर मिळतो, जो सात हजाराचा असतो. त्यानंतर चौथा हप्ता तिला मिळतो अकरावीमध्ये गेल्यानंतर, जो आठ हजाराचा असतो.
हं. हां.
आणि शेवटचा हप्ता तिला अठराव्या वर्षी मिळतो, जो पंच्याहत्तर हजाराचा असतो. तर अशा प्रकारे आम्ही एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम लेक लाडकी योजनेमध्ये दोन बालिका असतात त्यांना देतो.
अच्छा, बरं. हं. बरं.
आता जर ही हे जर टप्पे तुम्ही बघितले आणि तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण प्रत्येक टप्प्यावरती ती मुलगी शिक्षण घेते हे पाहतो.
हं. हं. हो, बरोबर. हं.
लाभ ज्यावेळेस द्यायचा आहे प्रत्येक टप्प्यावरचा लाभ, जसं पहिलीत गेल्यानंतरचा लाभ असेल तर बोनाफाईड बघितलं जातं, सहावीत गेल्यानंतरचा लाभ असेल तर तिचा अटेंडन्स बोनाफाईड बघितलं जातं, तसंच अकरावी मध्ये आणि नंतर अठरा वर्षाची होते त्यावेळेस.
हं. हां. हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस ती अठरा वर्षाची होते आणि तिला जे पंच्याहत्तर हजार रुपये द्यायचे आहेत आपल्याला, तर त्यावेळेस आम्ही जे पाहतो ते की ह्या देशाची नागरिक आता ती झाली आहे आणि ती सज्ञान होते आहे.
हां. हां, हां.
हे ज्यावेळेस आपल्याला म्हणायचं त्यावेळेस आम्ही अंतिम लाभ देताना तिला तिच्याकडून ती अविवाहित असल्याचं एक प्रमाणपत्र पुरावा तिच्याच सहीचा आपण घेतो.
हं, हं.
शिक्षण पूर्ण झालं ह्याची खात्री करून घेतो किमान बारावीपर्यंत.
हां, हां.
आणि तिसरं असतं की ती संबंधित मतदार यादीमध्ये तिचं नाव आहे का, हा पुरावा तिला अठराव्या वर्षी द्यावा लागतो.
बरं. हं, हं.
तर अशा पद्धतीने तिला ह्या देशाचे नागरिक, पुरुष असो की महिला, हा जो दर्जा आहे तो देण्याच्या दृष्टिकोनातून शिक्षण, आरोग्य आणि तिचं नागरिकत्व, शिवाय तिचा बालविवाह झाला नाही, हे चार टप्पे आम्ही पाहतो.
हां. हं.
तर अशा पद्धतीने ही एक उत्कृष्ट योजना आहे आणि मला वाटतं आपला जो हा बालिका दिवस आहे त्या अनुषंगाने ही सांगणं माझं कर्तव्य होतं.
हं, हं. अ, खूप महत्त्वाचं आहे हे सगळंच. पण याचा लाभ घेण्यासाठी अ, खरोखरच माता पुढे येतात का? कसा प्रतिसाद आहे या योजनांना?
या योजनेसाठी लाभ घ्यायला शहरामध्ये अत्यल्प प्रतिसाद आहे. हे जरी खरं असलं तरी कधी कधी शासकीय यंत्रणेपाशी जायचं तर कागदपत्र द्यावी लागतील, त्याची पूर्तता करणं, ह्या सगळ्या गोष्टींचं दडपण आलेलं असते.
हं. हं. हं.
परंतु मला सांगायला आनंद होतो की आपली अंगणवाडी, आपल्या विभागात जी अंगणवाडी आहे ती अंगणवाडी त्यांनी बघून ठेवावी आणि आमच्या अंगणवाडी वर्कर्स ज्या आहेत त्या अंगणवाडी ताईच हा फॉर्म भरतात, त्याच्यामुळे त्यांना कुठल्या शासकीय कार्यालयात लांब जाऊन तो फॉर्म भरायचाच नाही.
हां. हं. अच्छा.
त्यामुळे मी आवाहन करेन की सगळ्यांनी ज्यांना अशा मुली आहेत क्रायटेरियामध्ये आपण बसत आहोत त्या पालकांनी आमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये जावं आणि लेक लाडकीचा फॉर्म भरावा.
हं, हं. हां. मुली वाढत असताना, मोठ्या होत असताना काही वेळेला दुर्दैवाने लैंगिक अत्याचारांचा सामना करावा लागतो. तर अशा अ, तरुणींना आधार देण्यासाठी सुद्धा योजना आहेत, त्याविषयी सांगा ना.
हं. हो, आपल्याकडे केंद्र शासनाचे वन स्टॉप सेंटर आहे.
हं.
जर कुणाला तातडीचा निवारा, काही कायदेशीर मदत पाहिजे असेल तर अशा दृष्टिकोनातून एका छताखाली ज्या सोयी सुविधा दिलेल्या आहेत तिथे ह्या मुली जाऊ शकतात.
हं.
त्यानंतर मनोधैर्य योजना आहे आपल्याकडे.
हां.
तर त्यामध्ये आपण त्या मुलींना लाभ देतो.
हां.
त्याच्यामध्ये रेप विक्टीम आहेत, ज्यांच्यावरती बलात्कार झालेला आहे किंवा ॲसिड अटॅक झालेला आहे आणि आता नव्याने आपण ॲड केलेला आहे ज्वालाग्राही पदार्थापासून काही त्रास झाला असेल तर अशा प्रकारचा त्रास, सेक्शुअल हॅरेसमेंटची केस असेल तर तीही याच्यामध्ये इन्क्लूड होते.
हां. हं. हां, हां. हं.
ही जी योजना आहे ही पोलिसांकडून जे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे त्यांच्याकडे दाखल होणं गरजेचं असतं.
हां. बरोबर.
म्हणजे पोलिसांकडे ज्यावेळेस एफ आय आर दाखल होतो तर त्यावेळेस तात्काळ एक तासाच्या आत त्यांनी ईमेलद्वारे किंवा इतर माध्यमातून जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे ती केस नोंद करायची असते.
हो. हं.
त्यानंतर समितीच्या समोर प्रकरणं ठेवली जातात आणि मग पुढे मान्यता होऊन त्या जे कोणी लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळतो.
हं. हं.
आता याच्यामध्ये काय कागदपत्र लागतात तर याच्यामध्ये एफ I आरची कॉपी लागते, मेडिकल रिपोर्ट लागतो आणि जे स्टेटमेंट आहे, जी बळीता आहे तिचं जे स्टेटमेंट आहे, पूर्वी आपण त्याला एकशे चौसष्ट मध्ये घ्यायचो I P C मध्ये, आणि आता नवीन जो आपला कायदा झालेला आहे नागरी सुरक्षा संहिता त्याच्यामध्ये आपण एकशे त्र्याऐंशी सेक्शनमध्ये ते स्टेटमेंट घेतो.
हां. हं. हं, हं. अच्छा.
तर अशा प्रकारे ह्या तीन बाबींची पूर्तता झाली तर हे प्रकरण समितीसमोर मांडलं जातं आणि त्यातून तीन लाख ते दहा लाखापर्यंतचा लाभ आपल्या ह्या बळीत मुलींना मिळू शकतो.
हं. हं. बरोबर. पीडित तरुणींना अशा प्रकारे आर्थिक मदत करणं हा एक भाग झाला, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं ते समुपदेशन अशा वेळेला. त्या बाबतीतही सहाय्य केलं जातं का?
नक्कीच याच्यामध्ये तात्काळ मदत हा जो कंपोनंट आहे त्याच्यामध्ये एक तर तिला शारीरिक इजा झाली असेल तर त्याच्यासाठी तिला तात्काळ मदत केली जाते.
हं. हं, हं.
शिवाय समुपदेशन हा खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण बरेचदा ती मुलगी प्रेग्नंट राहिली आणि समजल्यानंतर ती पोहोचलेली असते तर तिच्यावरती ते दुहेरी दडपण आलेलं असतं तिच्या आणि पालकांवरती सुद्धा.
हो. मोठा धक्का असतो तो. हां, हां.
तर अशा केसेसमध्ये किंवा पॉक्सोच्या ज्या केसेस असतात तर त्याच्यामध्ये त्या कायद्याअंतर्गत आपण सपोर्ट पर्सन पण देतो.
हं.
शिवाय काउन्सिलिंगसाठी सुद्धा त्यांना मदत केलीच जाते, कंपल्सरी काउन्सिलिंग होतंच.
हां. याच्यासाठी संपर्क साधण्यासाठी किंवा याच्याबद्दलची अधिक माहिती मिळवण्यासाठी काय सांगू शकाल?
याच्यासाठी अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या विभागामध्ये म्हणजे जे प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांचे कार्यालय असते.
हं.
जर आपण मुंबईच्या कॉन्टेस्टमध्ये बघू तर आमचं कार्यालय एकशे सतरा बी डी डी चाळ पहिला मजला वरळी मुंबई अठरा इथे आहे.
हां. हं.
इथे येऊन ते कधीही संपर्क साधू शकतात आणि आमची जी यंत्रणा आहे ती त्यांना मदत करेल.
काही हेल्पलाईन नंबर सांगू शकता?
बालकांसाठीचा हेल्पलाईन नंबर आहे वन झिरो नाईन एट किंवा दहा नऊ आठ आणि वन वन टू किंवा एकशे बारा वरती संपर्क साधून तात्काळ मदत मिळवू शकतात.
हं. हं.
याच्यामध्ये आणखीन एक मेन्शन करते, आपल्याकडे चाइल्ड हेल्पलाईन रेल्वे स्टेशन्सवरती आणि सिटी ह्या दोन्ही ठिकाणी आपण मदत पुरवतो आणि चोवीस तास आपले हे कर्मचारी अवेलेबल आहेत.
हं. बरं.
त्यामुळे कुणालाही कुठेही अडचणीत असलेलं बालक बालिका जर भेटले तर ते नक्कीच वन झिरो नाईन एट आणि वन वन टू किंवा दहा नऊ आठ एकशे बारा या संपर्क क्रमांकांवरती संपर्क साधू शकतात.
हं. शोभा शेलार मॅडम, आपण आमच्याशी संवाद साधलात, मनापासून आभार मानते. आणि बालिका दिनाच्या निमित्ताने ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली तर याचा नक्कीच फायदा आमच्या श्रोत्यांनाही होईल. धन्यवाद.
आणि ही माहिती आपल्या माध्यमातून अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचते याचा आम्ही नेहमीच अनुभव घेतो त्या आणि आपण आम्हाला ही संधी देता त्याबद्दल धन्यवाद.
हं. हं.
श्रोते हो, राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त शोभा शेलार, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी, मुंबई शहर यांची Neha Khare यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.